जय मल्हार, जय महाराष्ट्र. सर्वांचं धनगर समाज जागृती यूट्यूब चॅनल परिवाराच्या वतीने माझं मत या कार्यक्रमामध्ये मी विजय गोफणे मनापासून स्वागत करतो. आज माझं मत या कार्यक्रमामध्ये जो माझा मुद्दा निवडलेला आहे तो आहे बुध्दीभेदाची शिकार धनगर बांधव कसे होतात. जागो धनगर जागो. बांधवांनो, आज आपल्याशी संवाद साधत असताना या विषयाचं माझं मत जे आहे ते अत्यंत परखडपणे मी आपल्यासमोर मांडणार आहे. आपल्याला विनंती आहे, हा चॅनल सबस्क्राईब करा, हा कार्यक्रम जास्तीत जास्त शेअर करून जी आपली जागृतीची मोहीम आहे त्याला आपण साथ द्यावी. शिवाय त्या सर्व बांधवांचं मी मनापासून आभार मानतो की ज्यांनी मला मदत केलेली आहे आणि त्या मदतीच्या आधारे, आर्थिक मदत असेल, चॅनल सबस्क्राईब करून शेअर करून मदत केलेली आहे, त्याच्या आधारे आपण अनेक बांधवांचा या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचार करतोय, फिरतोय, गाव पातळीपर्यंत जाण्याचा प्रयत्न करतोय आणि या विधानसभेला जास्तीत जास्त समाज बांधव जे आहेत हे निवडून यावेत यासाठी मी प्रयत्न करतोय आणि ते आपण सगळेजण साथ देत आहे, त्याच्यामुळे शक्य झाले आणि अजून देखील आपली साथ जी आहे ती जास्तीत जास्त मिळावी अशी आपल्याकडनं अपेक्षा आहे की शेअर करा, स्टेटसला ठेवा, व्हॉट्सॲप फेसबुकला कार्यक्रम शेअर करत चला. हीच एवढीच एकमेव मागणी मी तुमच्याकडे करतोय. बांधवांनो, बुद्धिभेदाचा जो शिकार होतोय आपण तो विषय मांडत असताना आता ही प्रत्यक्ष जे गावखेड्यामध्ये काम करत असताना आपल्या धनगर बांधवांच्या किंवा धनगर उमेदवारांचा प्रचार प्रसार करत असताना जे प्रॅक्टिकल अनुभव आलेले आहेत या अनुभवाच्या आधारे मला काही मतं मांडायची आहेत. खरोखरच हे वस्तुस्थिती आणि सत्य मी आपल्यासमोर मांडतोय. अनेक गावात आपल्या उमेदवारांचा प्रचार प्रसार करतोय. यावेळी मोठ्या संख्येनं आपले धनगर उमेदवार निवडून यावेत अशी मनोमन इच्छा आहे. डबल अंकी आपली संख्या निवडून यावी यासाठी आपण सगळेच जण प्रयत्न करतायत, सगळ्यांचीच इच्छा आहे. पण महाराष्ट्रातल्या अगदी इकडे कोकणातला धनगर बांधव असू द्या किंवा गडचिरोलीपर्यंतचा असू द्या, कुठला इकडे नाशिकच्या बाजूला असू द्या, इकडे कोल्हापूर साईडला असू द्या, कुठल्याही कानाकोपऱ्यातला धनगर बांधव ज्याचा स्वभाव हा एकदम सारखा आहे. म्हणजे कोणी वेगवेगळ्या भागात राहतो म्हणून त्याचा स्वभाव वेगळा आहे असं नाही, किंवा कोणी कोणाच्या सानिध्यात राहिला म्हणून स्वभाव धनगरांचे बदललेले नाहीत. धनगरांचा स्वभाव ह्या महाराष्ट्रातल्या सर्व सारखा आहे हे प्रकर्षानं दिसून आलेलं आहे. अनेक बांधव आपले हे 4.5 4.75 वर्ष एकत्र काम करतात, संघटनात्मक काम करतात, एकामेकाबद्दल आदर राखतात, परंतु निवडणुकीच्या कालावधीमध्ये जे स्थानिक उमेदवार असतात, प्रस्थापित उमेदवार असतात, जे मुरब्बी राजकारणी मंडळी असतात, हे आपल्या लोकांचा खुबीनं वापर करून घेतात त्यांच्या राजकारणासाठी, निवडून येण्यासाठी. आणि त्यासाठी त्यांच्याकडे एक प्रभावी अस्त्र आहे. खरं तर आपल्याला <clears throat> पैशाच्या माध्यमातनं नव्हे तर बुद्धिभेदाच्या अस्त्राच्या माध्यमातनं आपल्या लोकांची फसवणूक केली जाते. आपल्या सामाजिक संघटना, संस्था, पदाधिकारी जे खालच्या लेवलला काम करतात, कारण की आपली लेवल त्यांनी नेहमी खालीच ठेवली, अगदी जिल्हा परिषदच्या खालीच आपली लेवल आहे. पंचायत समिती, जिल्हा परिषद, त्यानंतर ग्रामपंचायत, सोसायटी याच्या खालच्या ह्या लेवलला ठेवतात. जाणीवपूर्वक आपल्यातली काही मुठभर मंडळींना हाताशी धरलं जातं. बुद्धिभेद कसा केला जातो हे <clears throat> समजून घ्या. आणि म्हणून आपले नेतृत्व जे आहेत विधानसभेमध्ये का पोचत नाहीत त्याची कारणं आज मला प्रकर्षानं जी जाणवली महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या मतदारसंघात फिरत असताना जो काय अनुभव आला लोकांचा, त्या अनुभवातनं तुमच्यासमोर मांडायचेत की जेणेकरून त्याच्यामध्ये दुरुस्ती व्हावी. हा जो काय बुद्धिभेद केला जातो, जो प्रोपगंडा केला जातो आणि त्याच्यातून आमच्यामध्ये विभाजन केलं जातं, आमच्यात फूट पाडली जाते आणि आमच्या लोकांच्यामध्ये फूट पाडून हे प्रस्थापित मंडळी असतील, चतुर मंडळी असतील, हे लाभ उठवतात. कसा उठवतात ते आपण समजून घ्यायचे. गावखेड्यामध्ये आमच्यामध्ये गटतट निर्माण केले जातात. आमच्या लोकांनाच आमच्या लोकांच्यामध्ये जातीचे नेते म्हणून प्लांट करायचं, जातीच्या भूमिका मांडायला लावायचं आणि मग तिथं डिव्हायडेशन कशा पद्धतीनं होईल, त्या त्या पक्षातले मंडळी, तिथले प्रस्थापित मंडळी हे यांना छोट्याशा पदांवरती घेतात आणि जातीची बेरीज करण्यासाठी, जातीची मतं आपल्याकडे खेचण्यासाठी यांना आपल्या जातीमध्ये प्लांट केलं जातं, जातीमध्ये पाठवलं जातं आणि मतदान जे आहे ते आपल्याकडं वळवण्यासाठी जे आहे तो मोठ्या प्रमाणावरती प्रयत्न केला जातो. अनेक मुद्दे आपल्या, समजा आपलाच उमेदवार आहे आणि एखादा प्रस्थापित किंवा तिथला 2-3 वेळा, 5-4 वेळा टर्ममध्ये राहिलेला आमदार असेल तर तो आपल्या लोकांचा खुबीने वापर करतो. आपल्या लोकांना गाडीत फिरवणार, आपल्या लोकांना बरोबर फिरवणार, भाषणांमध्ये पहिल्यांदा भाषण करायला देणार आणि आपल्याच माणसांवरती <clears throat> टीका टिप्पणी करायला सांगणार. आपल्याच माणसाचे मुद्दे जे आहेत त्याला सांगणार, ह्या मुद्द्यावरती बोल, त्या मुद्द्यावरती बोल. आणि मग आपल्या माणसाला कसं तिथं पाडता येईल, पराभूत करता येईल यासाठी ती मंडळी खुबीनं आपल्या लोकांचा वापर करतात. आपली लोकं तसं बघायला गेलं तर त्यांच्या लक्षात येत नाही. ठीक आहे, तुम्ही कोणाबरोबरही फिरा, कोणाकडचं लक्ष्मी दर्शन घ्यायचं असेल तर ते लक्ष्मी दर्शन घ्या, पण शेवटच्या क्षणी मतदान कोणाला करायचं असतं, मतदान कसं करायचं असतं, आपला गट्टा मतदान जे आहे ते आपल्या माणसाच्या मागे, त्यांचे किती उमेदवार असू द्या, 2 उमेदवार असू द्या, 3 उमेदवार असू द्या, प्रस्थापित मंडळी शेवटच्या क्षणी आपलं मतदान गट्ट्यानं करतात. त्यांना माहीत असतं की निवडून येण्याची कॅपॅसिटी कोणाची आहे, एची आहे, बीची आहे का सीची आहे, 3 उमेदवार असू द्या. मग त्यावेळी समजा बीची कॅपॅसिटी निवडून येण्याची आहे, त्याच्याकडे चांगलं मतं खेचण्याची, खर्च करायची ताकद आहे. मग हे दोघंजणं काय करतात, सेटलमेंट करतात आणि मग त्या बीला निवडून आणण्यासाठी मदत केली जाते. मग आपण आपल्या बाबतीत तसं होताना दिसत नाही. आपण तर उलटे त्यांचे वाहक होतो. त्यांनी जो काय अजेंडा पेरलेला असतो, हे नाटाळ लोक जे आहेत जो अजेंडा पेरतात, या नाटाळ लोकांच्या अजेंड्याचे वाहक आपली मंडळी होतात आणि आपल्याच माणसाला विरोध करायला सुरुवात करतात. ह्या भले आपला माणसाने काही थोड्याफार चुका केल्या असतील, परंतु ज्याच्यासाठी काम करतात तो महाचोर असतो. त्यांनी प्रचंड चुका केलेल्या असतात, ते विसरून जातात आणि आपल्याच लोकांच्या चुका ज्या आहेत, एका दुसरी चूक असेल, 2 चुका असतील, त्याच काढून समाजामध्ये त्याच्या बाबतीमध्ये कसा गैरसमज पसरवला जाईल, कसा संभ्रम निर्माण केला जाईल, यासाठी प्रयत्न हे होताना दिसतात आणि त्याच्यासाठी शत्रूची गरज नाही. खरं तर आपण या ठिकाणी सगळ्यांनी संकल्प करायला पाहिजे. भले तर देऊ काशीची लंगोटी, भले तर देऊ काशीची लंगोटी, नाटाळाच्या माती हानू काठी. आपण आपली काठी जी आहे ह्या नाठाळ मंडळींचं <clears throat> कारस्थान, नाठाळ मंडळींची ज्या गेमा आहेत त्या ओळखून त्यांच्या माथ्यावरती काठी, आपल्या धनगरी काठी जी आहे ती मारायला पाहिजे. पण दुर्दैवानं आजही आपण यांच्या भूलथापांचे, यांचे जे बुद्धिभेद करण्याचे प्लॅनिंग असतात त्याचे आपण बळी ठरतो. आणि म्हणून बांधवांनो, मला आज माझं मत या कार्यक्रमात आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे. तुम्हाला पटलं तर तुम्ही हे जास्तीत जास्त शेअर करा. पण माझं सांगणं आहे, तुम्ही 4.5 4.75 वर्ष आपल्या माणसाशी भांडला असाल, वादविवाद असतील, तुमचा भाव असेल, भावकी असेल, मित्र असेल, त्याच्यावर तुमचे जे काय वादविवाद असतील ते तुम्ही आता मिटवून टाका. पुढचे 4 दिवस 20 तारखेपर्यंतचे अत्यंत महत्त्वाचे आहेत. जे तुमचे वादविवाद असतील ते थांबवा. राग असेल तर तो रागाला या ठिकाणी पाण्यात विसर्जित करा. आपल्या माणसाबद्दल तुम्हाला चीड असेल ती चीड तुम्ही काय करा, थांबवा. यावेळी तुमचे मतभेद जे आहेत टोकाचे ते बाजूला ठेवा. कितीही तुमचं शत्रुत्व असू द्या एकमेकाशी, ते बाजूला ठेवा. तुमचं त्यांनी काही थोडंफार नुकसान केलं असेल ते विसरून जा. पण यावेळी मला आवर्जून सांगायचं आहे, यावेळी विधानसभेला आजवर आमचा जो बुद्धिभेद केलेला आहे तो होऊ द्यायचा नाही. विशेषतः माझी युवकांना, तरुणांना विनंती आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून ही प्रस्थापित पक्ष जे आहेत, महायुती महाविकास आघाडी जाहिरातबाजी प्रचंड मोठ्या प्रमाणावरती करतील. 20 वर्षे ते 35 वर्षे, 30 वर्षे वयोगटाचे माझे मित्र आहेत, त्यांना माझी विनंती आहे, तुम्ही या जाहिरातीला बळी पडू नका, फसू नका, अफवांवरती विश्वास ठेवू नका. आपल्या माणसाला बदनाम करण्यासाठी, त्याला पराभूत करण्यासाठी यांच्या सर्व यंत्रणा कार्यान्वित झालेल्या आहेत. हातखंडे वापरले जातील, पैसा वाटला जाईल, वेगवेगळे माणसं जे आहेत, वेगवेगळे दबावगट निर्माण केले जातील. त्या ठिकाणी महिला भगिनी, प्रस्थापितांच्या महिला भगिनी तुमच्यापर्यंत हात जोडत येतील, तुम्हाला विनंती करतील, भाऊ म्हणतील, तुम्हाला मानसन्मान द्यायचा प्रयत्न करतील. आता कुणीही त्या मानसन्मानाला, त्यांच्या अफवांना, त्यांच्या विनंत्यांना भीक घालू नका, कारण की आजवर आपल्या उमेदवारांना त्या ठिकाणी विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व करण्याची संख्येनं जास्त संधी मिळाली नाही. कधी नव्हे ती ऐतिहासिक संधी या विधानसभेच्या माध्यमातून आपल्या बांधवांच्या समोर आलेली आहे. 70-80च्या पेक्षा जास्त उमेदवार कधी नव्हे ते या विधानसभेच्या मैदानामध्ये आहेत, ज्याच्यातले 22 ते 25 उमेदवार हे विधानसभेच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या क्रमांकाच्या रेसमध्ये आहेत. आणि त्याच्यामुळं ही रेस आपल्याला जिंकणं, ती मित्रजातींच्या मदतीनं जिंकणं हे अत्यंत गरजेचं आहे, अत्यंत महत्त्वाची बाब आहे. आणि त्यासाठी तुम्ही सजगपणे, जागरूकपणे त्या त्या भागातले, त्या त्या विधानसभामध्ये जिथं आपले कुठे उमेदवार आहेत त्या उमेदवारांसाठी आपण काम केलं पाहिजे. आपली लोक आपल्या माणसाच्या विरोधात प्रचार करायला येतील. काय काय ठिकाणी तर पक्षांमध्ये काम करणारे आहेत, त्यांना जबाबदाऱ्या दिलेल्या असतील, ते करतील, राग मानू नका त्यांच्याबद्दल, परंतु त्यांचं ऐकू देखील नका. त्यांनी केलेलं आव्हान असेल की आपल्या समाजाचे नेते म्हणून तिथं आलेले आहेत, तुम्हाला आव्हान करतील, ह्या पक्षाला मतदान करा, विरोधात प्रस्थापिताच्या विरोधात आपला उमेदवार असेल त्याला मतदान करू नका, असं आव्हान करतील. त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, त्यांच्यावरती रागराग करू नका. त्यांना त्या पक्षानं उमेदवारी दिली असतील, पदं दिली असतील म्हणून ते त्या जबाबदाऱ्या पार पाडायला आलेल्या आहेत. पण आपली जबाबदारी एक आहे, आपल्या उमेदवाराच्या पाठीमागं आपण भक्कमपणे उभं राहायचं आहे, आपल्या माणसाला आपल्याला ताकद द्यायची. जो प्रचार करायला आलेला आहे त्या प्रचार करायला आलेल्या माणसांना देखील बदनाम करू नका. पण आपल्या हातात एक आहे, आपण मतदान आपल्या माणसाला करणं, आपण मतदान आपल्या इतर मित्र जातींचं मतदान आपल्या माणसाला करून घेणं, आपण आपल्या एकीचं दर्शन घडवणं, कुणी बुद्धिभेद करायला भाग पाडला असेल, कुणी बुद्धिभेद करायला आला असेल तर त्याच्या जाळ्यामध्ये न अडकणं आणि चतुर धनगरांची कथा जी आपल्या चॅनलवरती ठेवली, अगदी त्याच पद्धतीनं आपल्या धनगर बांधवांना चतुरपणा दाखवायचा आहे. कारण की आपल्याला माहीत आहे, आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी सांगितलेलं आहे. तो इतिहास आपल्यासमोर मला आवर्जून मांडायचा आहे. ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य आहे तो राजा लोकाभिमुख राज्य करू शकतो, लोककल्याणकारी राज्य करू शकतो, हे अहिल्यादेवीने त्या काळी सांगितलं आहे. आणि तेच आत्ता देखील आपल्याला तंतोतंत लागू पडतंय. आपल्याकडे चातुर्य जे आहे, ज्याचा अभाव आहे, तो चातुर्य आपण आणलं पाहिजे. ज्याला समजते त्याने आपल्या समाजाला समजावून सांगितलं पाहिजे. आणि म्हणून त्या त्या भागातल्या समाज संघटना ज्या आहेत, सकल धनगर समाजानं तर स्पष्टपणे आपल्याला संदेश दिला आहे आणि मी आपल्याला संदेश देतोय, सूचित करतोय, विनंती करतोय, त्याला तुम्ही आदेश समजला तरी हरकत नाही. जे विजय गोपने या नावाला फॉलो करतात त्या सगळ्यांना माझा संदेश आणि आदेश आहे, बांधवांनो, आपल्या जिथं कुठे धनगर उमेदवार आहेत तिथे ताकदीनं त्या धनगर उमेदवारांच्या पाठीमागे राहा. तो भरा लंगडा असू द्या, लुळा असू द्या, पांगळा असू द्या, पण तुमच्यासाठी झटणार आहे. त्याच्या कुवतीप्रमाणे तो तुमच्यासाठी प्रयत्न करतोय, तो संघर्ष करतोय तुमच्यासाठी. त्याला बळ द्यायचं काम हे तुमची आणि माझी जबाबदारी आहे. हे तुम्ही जर मी आणि ती जबाबदारी पार पाडली नाही तर उद्या तुमच्यासाठी लढणारं कोणी नसणार आहे. तुमच्यासाठी लढणारी जर ताकदवर नेतृत्व निर्माण करायचे असतील तर तुम्हा आम्हाला या बुद्धिभेदाच्या चक्रव्यूहातून बाहेर पडावं लागेल. तुम्हा आम्हाला आमच्या माणसाच्या मागं खंबीरपणे, तो कसा का असेना, त्याला तयार करायला शिकलं पाहिजे. तरच आपण आपल्या पूर्वजांचे वंशज आहोत हे सांगण्याची, हे बोलण्याची आपल्याला मुभा आहे. तरच ते शोभेल आपल्याला आणि ते कर्तृत्व करून दाखवण्याची संधी या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुमच्या माझ्यासमोर आलेलं आहे. मतभेदांच्या पुढे जाऊ, बुद्धिभेदाला बाजूला सारू. आमची माणसं जिथं कुठं उभी राहिलेली आहेत, जे मला शक्य आहे ती मग मी करतोयच आहे आणि तुम्ही पण करावं अशी माझी तुम्हाला विनंती आहे. मदत करा, आपल्या माणसाला मदत करा. आपल्या माणसाला पुढं कसं सपोर्ट कसा देता येईल, चार मतं त्याला कशी वळवून देता येतील. विरोधकांनी अपप्रचार प्रचंड केला असेल त्यांच्याबाबत, हा काय लुंगासुंगा आहे, याला कोण मतं देणार आहे. मतांचं विभाजन होऊ देऊ नका. महायुती महाविकास आघाडीला मतदान करा. तो तिसऱ्या आघाडीतनं राहिलाय, चौथ्या आघाडीतनं राहिलाय, तो अपक्ष राहिलाय, असा बुद्धिभेद करण्यासाठी आपल्याच मंडळीचा वापर केला जाईल, परंतु त्याला भीक घालू नका बांधवांनो. कारण की धनगरांच्या राजकीय पुनर्जीवनाचा किंवा धनगरांच्या राजकीय सूर्य जो आहे तो आता उगवायला लागलेला आहे. धनगरांचा राजकीय सूर्य आता उगवायला लागलेला आहे. धनगरांचं राजकारण आता सुरू व्हायला लागलेलं आहे. 15च्या 20 उमेदवार पूर्वी उभे राहायचे, यावेळी 70-80 उमेदवार उभे राहत आहेत. आणि मला सांगायला तुम्हाला सांगतो, आपण सगळ्यांनी जर सामूहिक प्रयत्न केले तर उद्याच्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये पुढच्या विधानसभेला 2029च्या 125-150च्या पेक्षा जास्त उमेदवार धनगर बांधवांचे हे विधानसभेमध्ये असतील आणि ताकदवर असतील. जर तुम्ही आम्ही त्यांना आता बळ दिलं तर त्यांचे उत्साह वाढेल, त्यांना ताकद भेटेल, त्यांना आत्मविश्वास येईल लढण्याचा. आणि तुमच्यासाठी लढायला पुढच्या 5 वर्षात त्या त्या मतदारसंघामध्ये हे बांधव अधिक ताकदीने लढतील आणि हे ताकद द्यायचं काम तुम्हाला आम्हाला करायचं आहे. आणि हा संदेश आणि हा आदेश मी मला जे ऐकतात, मी ज्यांच्यासाठी बोलतोय करतोय आणि ज्यांना वाटतं की मी प्रामाणिकपणे काम करतोय त्यांच्यासाठी माझा हा आदेश आहे की आपल्या धनगर उमेदवाराच्या मागे जिथे कुठे धनगर उमेदवार उभे आहेत तिथे तिथल्या प्रस्थापित उमेदवारांच्या बुध्दीभेदाची शिकार न होता आपण त्यांच्या पाठीमागं राहावं. सकल धनगर समाजाचा तुम्हाला आदेश आहे, आपल्या माणसाच्या पाठीमागं तन मन धनाने उभे राहा. शेवटचे 3-4 दिवस राहिलेले आहेत. आज 14 तारीख आहे. 15, 16, 17, 18, 19, 20, 20 तारखेच्या 6 वाजेपर्यंत सर्व उमेदवारांना जी काय रसद देता येईल, जी सोशल मीडियातनं त्यांचा प्रचार प्रसार करता येईल, गावोगावी बैठका घेता येतील, आपापल्या पद्धतीनं कसं त्यांना मार्गदर्शन करता येईल, संबोधित करता येईल, मतदानासाठी आग्रह करता येईल, मतदान करून घेता येईल. बरेच मंडळी मतदानासाठी येत नाहीत किंवा आले तरी मतदान करत नाहीत, वाट बघतात कोणतरी आपल्याला मदत करेल. तसं होऊ देऊ नका. आपण आपल्या स्तरावरती त्या ठिकाणी आपली जबाबदारी आहे, हे कर्तव्य आपल्याच घरातलं एक कार्य समजून, हे कर्तव्य आपलंच आहे असं समजून त्या ठिकाणी जो प्रस्थापित उमेदवार आपल्याला रसद पुरवत असेल आर्थिक तर घ्या, पण त्याला मतदान करू नका. हा प्रामाणिकपणा जो आहे तो दाखवू नका. तिथं प्रामाणिकपणा दाखवायचा आहे तर तो आपल्या उमेदवारांच्या मागे उभे राहून दाखवा, त्यांना मदत करा. एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे. तुम्हाला माझं मत कसं वाटलेलं आहे हे मला कमेंट करून कळवा, लाईक करा, कारण की तुमचं लाईक करा. जय महाराष्ट्र, जय भारत.